सुप्रभात विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील सर्व शाळांमधल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी माझे गुरु माझा आदर्श या लेखमालेवर आधारित 1 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या बक्षिसांची स्पर्धा आणली आहे. 1 जुलै 2025पासून 10 ऑक्टोबर 2025पर्यंत या सदरामध्ये प्रसिद्ध झालेल्या लेखावर आधारित रोज एक प्रश्न विचारला जात आहे आणि त्या प्रश्नामध्ये असलेल्या पर्यायांवरील अचूक पर्यायावर बरोबरची खूण करून आपल्याला आपलं उत्तर नोंदवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, दैनिक लोकमतच्या माझे गुरु माझा आदर्श स्पर्धेमध्ये आज आपण कुपन क्रमांक 5चं उत्तर अभ्यासणार आहोत. यापूर्वी प्रकाशित झालेल्या सर्व कुपनच्या उत्तरांसाठी, या स्पर्धेच्या माहितीसाठी तसेच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा. आजचा प्रश्न कुपन क्रमांक 5, शिवाजी अंडरग्राऊंडचे किती प्रयोग झाले? प्रश्न पुन्हा एकदा ऐका, शिवाजी अंडरग्राऊंडचे किती प्रयोग झाले? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 800. पर्याय क्रमांक 1 800च्या पुढे असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून आपण आपलं उत्तर अचूक नोंदवायचं आहे. स्पर्धेमध्ये प्रथम बक्षीस जिंकण्यासाठी सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे देणे आवश्यक आहे. त्यामुळे उत्तर देत असताना आपलं उत्तर काळजीपूर्वक नोंदवा. या यूट्यूब वाहिनीवरील व्हिडिओंवरून मार्गदर्शन घ्या. सगळ्यांना स्पर्धेसाठी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.